राज्यातील विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. येत्या काही दिवसातच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. युती आणि आघाडीतील वाद दिवसेंदिवस रंगत चालला आहे. अशातच सोलापूरमध्ये मात्र वेगळ्याच वादाची ठिणगी पडली आहे. या वादामुळे जिल्ह्यातील मोहोळमध्ये राजकारण तापलं आहे. याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सोलापूर दौरा. अजित पवार यांच्या गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी मोहोळ बंदची हाक देत अजित पवार यांचा दौराही रद्द झाल्याचे सांगितले. यावरून अजित पवार यांनी उमेश पाटलांना खडे बोल सुनावले. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील यांच्याशी असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर उमेश पाटील यांनी थेट अजित पवार यांनाच आव्हान देण्याचा प्रयत्न केला. दादा आपसे बैर नाही, राजन पाटील तेरी खैर नाही असे म्हणत उमेश पाटील चांगलेच आक्रमक झाले होते. पण अजित पवार यांनी मोहोळमध्ये उमेश पाटलांचा चांगलाच समाचार घेतला. अजित पवार म्हणाले, कुत्रं गाडी खाली जाते तसं त्याला वाटते तोच गाडी चालवतो. कोणीतरी म्हणाला मीच दादाचा दौरा रद्द केला, पण अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्माला यायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अचानक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत, म्हणून मी मोहोळचा दौरा रद्द केला होता, असे म्हणत अजित पवार यांनी उमेश पाटील यांचे नाव न घेता टीका केली.